नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मेथी येथे शेतकऱ्यांच्या उपोषणाला आज अकरावा दिवस झाला तरी सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नसल्याने संतप्त होऊन पाच शेतकऱ्यांनी उपोषणस्थळी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता नेतृत्व करणारे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणेसह आत्मदहन करते शेतकऱ्यांना पोलिसांनी बळाचा वापर करून केली अटक.
आज मेथी या ठिकाणी शेतकऱ्यांचं आमरण उपोषण चालू आहे. त्या ठिकाणची जी खदान आहे ती खदान बंद झाली पाहिजे, कारण त्या खदानमुळे शेतकऱ्यांचं जे विहिरीचं पाणी आहे ते गायब होणार, ते जाणार आहे. विहिरींना पाणी राहणार नाही, शेतकरी परत दुष्काळात जाईल. आणि जेमतेम आता त्या मेथी गावामध्ये परिसरामध्ये विहिरींना चांगलं पाणी येतं म्हणून शेतकरी गेल्या अकरा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेत, आंदोलन करताय. खदान रद्द झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे, नाहीतर दोन लाख रुपये अनुदान एकरी शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. यासाठी अकरा दिवस झाले तरी पण प्रशासनाची चर्चा झाली, परंतु त्याच्यातनं तोडगा निघाला नाही. निष्फळ चर्चा या आजपर्यंत झाल्या. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, ए पी आय गायकवाड साहेब, बरेच अधिकारी येऊन गेले, परंतु निष्फळ चर्चा झाल्या. म्हणून आज त्या ठिकाणी आमचे काही कार्यकर्त्यांनी आत्मदहन, ते आंदोलन शानाभाऊ सोनवणे माझ्या नेतृत्वात असल्यामुळे काही कार्यकर्त्यांनी तिथं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन म्हणजे आत्मदहन करण्यापासून प्रवृत्त केलं आणि तात्काळ शिंदखेडा पोलीस स्टेशनला आलं. माझ्या नेतृत्वात आंदोलन असल्यामुळे मला सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केली आहे. परंतु आमचं आंदोलन अटक हो काही हो, आमचं आंदोलन हे चालू जाईल. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालू जाईल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.